फवारणीसाठी, पेरणीसाठी सुद्धा या ड्रोनचा उपयोग सुरू झालेला आहे. म्हणजे 10 लिटर औषधामध्ये जवळपास 10 मिनिटात 1 एकर शेती फवारणं होतं. जे औषध आहे, औषधाची सुद्धा 50% बचत होते, त्याचबरोबर पाण्याचीही बचत होते, वेळेचीही बचत होते.
मी बळीराम कोकाटे. आपल्याला शेती म्हणलं की संकटं दिसतात, पण त्या संकटांना सुद्धा सामोरं जायचं असेल तर आधुनिक पद्धतीनं शेती हा आपल्याला नक्कीच करावं लागेल. ते कसं ते आपण समजून घेणार आहोत ह्या ड्रोनच्या माध्यमातून. कारण शेतीसाठी माणसं नाहीत म्हणून आपण ओरडत असतो, पण यंत्राच्या सहाय्यानं शेती केली तर नक्कीच ती आपल्याला परवडेल. ते कसं ते आज आपण समजून घेणार आहोत.
ड्रोन प्रामुख्यानं आता शेतीच्या अत्याधुनिक आणि तंत्रज्ञानाचा वापर करून फवारणीसाठी, त्याप्रमाणे बीज आपल्यासाठी, पेरणीसाठी सुद्धा या ड्रोनचा उपयोग सुरू झालेला आहे. ड्रोन मुख्यत्वे 3 कॅटेगरीमध्ये आपण इथं बघतोय. पहिली मायक्रो कॅटेगरी असते, दुसरी स्मॉल असते, त्यानंतर मीडियम नाव आहे. 3 कॅटेगरीमध्ये ड्रोन आपण शेतीमध्ये उपयोग करू शकतो. तर हा स्मॉल कॅटेगरीचा ड्रोन आहे, ज्या ड्रोनची वजन 25 किलोपेक्षा कमी असतो. याला मुख्यत्वे जो वरचा पार्ट असतो, ड्रोनचे जे पार्ट्स असतात, पहिला मुख्य पार्ट असतो प्रोपेलर. प्रोपेलर हा काय करतो, ड्रोनला वर नेण्याचं काम करतो आणि फॉरवर्ड बॅकवर्ड मोशन प्रोव्हाइड करतो. त्याला BLDC Motors ज्या प्रोपेलर असतात त्याला फिरवण्याचं काम BLDC Motors करतात आणि त्याला एक स्ट्रक्चर देण्याचं काम कार्बन फायबर करतं. कार्बन फायबरची फ्रेम असते याला आणि त्याला बॅटरी ऑपरेटेड जे लिप्पो बॅटरी, लिथियम पॉलिमर नावाची जी बॅटरी असते ती बॅटरी आपण या ड्रोनला वापरतो.
या ड्रोन आतापर्यंत किती एकर क्षेत्र फवारलं?
त्यामुळे या ड्रोनमुळे जवळपास यांनी 500 एकर क्षेत्र फवारलेलं आहे आणि 10 लिटरची कॅपॅसिटी आहे ड्रोनची. म्हणजे 10 लिटर औषधामध्ये जवळपास 10 मिनिटात 1 एकर शेती फवारणं होतं आहे. पण सर्वात पहिल्यांदा ड्रोन घेत असताना प्रामुख्यानं DGCA, director general civil एव्हिएशनकडनं guidelines आहेत. पहिले आपल्याला याचा परवाना म्हणजे लायसन्स काढावं लागतं की ड्रोन मला चालवता येतं. त्याचं एक 10 वर्ष व्हॅलिडिटी असणारं लायसन्स मिळतं DGCAकडनं. ते आपण इथं तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टचं मराठवाड्यातलं एकमेव सेंटर आहे, त्या सेंटरमध्ये आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यानंतर काय, परवाना घेतल्यानंतर आपण ड्रोन विक्रीसाठी सक्षम असतो. त्यानंतर आपण कृषी विभागाकडे किंवा कृषी विभागाच्या विविध योजनांमध्ये आपण त्याचा अर्ज करू शकतो आणि त्यांच्याकडून आपल्याला त्यांच्या सबसिडी मिळते.
किती टक्के अनुदान मिळतं?
आता काही जे आहेत सर्वसामान्य शेतकरी आहेत त्यांना 40% अनुदान आहे. कृषी पदविका पदवीधारक आहे त्यांना 50% अनुदान आहे आणि बचत गटांना 80 ते 100% सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं अनुदान उपलब्ध आहे.
शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ड्रोन ज्यावेळेस शेतामध्ये फवारणी करतो त्यावेळेस?
ड्रोन फवारत असताना आपल्याला प्रथमतः जे औषध आहे औषधाची सुद्धा 50% बचत होते, त्याचबरोबर पाण्याचीही बचत होते, वेळेचीही बचत होते आणि काही प्रमाणात ज्या ठिकाणी ऊस असेल, आंबा असेल, काजू असेल, अशा पिकांना आपल्याला पाठीवरच्या पंपांना फवारता येत नाही ट्रॅडिशनल पद्धतीनं, त्या ठिकाणी हा ड्रोन फार मोठा मोलाची भूमिका बजावू शकतो.
आतापर्यंत या ड्रोननं कुठल्या कुठल्या पिकांची फवारणी केली?
आतापर्यंत या ड्रोननं बऱ्यापैकी 200+ एकर ऊस फवारला आहे. डाळिंब, सीताफळ, ड्रॅगन फ्रूट, आंबा आणि ज्वारी देखील आपण यावर्षी ती फवारली आहे.
बरं, लोकांचं काय म्हणणं आहे ज्यावेळेस हे फवारणी करतो, काय काय वाटतं लोकांना?
सुरुवातीला लोकांसाठी ही एक नवीन भूमिका असल्यामुळे त्यांना थोडा डाऊट येतो, म्हणजे एकूण क्षमतेमध्ये हे फवारू शकते का? पण ज्यानंतर फवारणी झाल्यानंतर ज्या दिवशी ते स्वतःहून कॉल करून सांगतात की एकदम उत्तम प्रकारे व बिना कष्टाची पहिली फवारणी झालेली आहे आणि त्याचा एक छान असा रिझल्टही भेटलेला आहे. त्याच्यानंतर शेतकरी स्वतःही येऊन भेट घेतात.
असं आहे की शेती करायचं म्हणलं की वेळेचं नियोजन हे सर्वांना करावंच लागतं आणि वेळेची बचत झाली तर शेती सक्सेसफुल होते. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे हा ड्रोन आहे, कारण यानं 5 मिनिटामध्ये 1 एकर क्षेत्र फवारणी केली जाते. कारण जर वेळेत फवारणी नाही झाली तर शेतीचं काय नुकसान होऊ शकतं हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे ड्रोन हे नक्कीच शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरेल.